नमस्कार मित्रांनो, जेव्हा भक्ती शुद्ध असते तेव्हा देव स्वतः भक्ताची परीक्षा घेतो. आज आपण ऐकूया एक अद्भुत गोष्ट, पांडुरंगाची अदृश्य परीक्षा, जिथे श्रद्धा, संयम आणि देवावरचा विश्वास यांची खरी कसोटी लागते. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा एक भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. तो एक अत्यंत समर्पित भक्त होता, जो प्रत्येक दिवशी प्रपंचातील सर्व कटकटी बाजूला ठेवून मंदिराच्या सेवा कार्यात भाग घेत असे. एक दिवस तो विचार करत होता, पांडुरंगाचे पाय नेहमीच विटेवर उभे राहून दुखत असतील. हजारो लोक त्याचे दर्शन घेत आहेत, त्याला आराम कसा मिळावा? याच विचाराने तो पांडुरंगाच्या पायाशी गहिवरून बसला. त्याच्या मनात विचार आला, आपण किती वेळ उभे राहतो हे लक्षात घेतल्यावर पांडुरंगाला नक्कीच काहीतरी आराम मिळेल, तेव्हा मी त्याच्या जागी उभा राहीन. गोकुळ पांडुरंगाच्या कक्षात गेला आणि त्याला म्हणाला, देवा, तू इतके वेळ उभा राहून लोकांना दर्शन देतोस, तुझे पाय दुखत असतील, मी तुझ्या जागी उभा राहीन, तू विश्रांती घे. पांडुरंग हसत म्हणाले, ठीक आहे, पण तू कोणाला काहीही सांगू नकोस, फक्त हसत उभा राहा. तुझ्या मनातील भावना केवळ तू जाणून ठेव. मी जे करत आहे त्याचे कारण तू समजू शकणार नाही. गोकुळ पांडुरंगाची आज्ञा मान्य करतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिराच्या मुख्य स्थानावर उभा राहिला. भक्तांचे येणे सुरू झाले आणि पहिल्यांदा एक श्रीमंत भक्त मंदिरात आला. त्याने पांडुरंगाच्या पायाला नमस्कार केला आणि म्हणाला, पांडुरंगा, मी लाखो रुपये देणगी म्हणून दिले आहेत. कृपया माझ्या व्यवसायात भरभराट होऊ द्या. मी प्रचंड कष्ट घेत आहे. गोकुळ फक्त हसत उभा राहिला. श्रीमंत भक्ताने गोकुळचा चेहरा देखील न पाहता त्या ठिकाणावर आपले पाकिट ठेवले आणि निघून गेला. गोकुळने त्याचे पाकिट उचलले, परंतु पांडुरंगाची आज्ञा लक्षात ठेवून त्याला परत देण्याचा विचार केला नाही. तो फक्त हसत उभा राहिला, कारण पांडुरंगाने त्याला बोलू नकोस असे सांगितले होते. त्यानंतर एक गरीब भक्त आला. त्याने हसत हसत पांडुरंगाची पूजा केली आणि म्हणाला, हे पांडुरंगा, एक रुपया अर्पण करून मी तुझ्या चरणाशी ठेवतो. माझ्या घरात 2 दिवसांपासून अन्न नाही. माझी बायको आणि मुलांना उपाशी राहावे लागले आहे. तुझे चरण मिळवून तुझ्या आशीर्वादावर विश्वास ठेवून मी हा एक रुपया तुला अर्पण करतो. जोपर्यंत तुझ्या इच्छेप्रमाणे माझे जीवन चालते तोपर्यंत मी तुझे चरण गाठत राहीन. गोकुळ फक्त हसत उभा राहिला.
त्याच्या मनात हळहळ होती, पण त्याने पांडुरंगाच्या आज्ञेचे पालन केले. थोड्याच वेळात एक नावाडी देवाकडे येऊन म्हणाला, हे पांडुरंगा, आज मला खूप लांब समुद्र प्रवास करायचा आहे. कृपया मला आशीर्वाद दे. तसेच माझे नावसुद्धा वाचव, कारण लाटा मोठ्या आहेत आणि प्रवास खूप धोक्याचा आहे. गोकुळ फक्त हसत उभा राहिला. त्याचवेळी श्रीमंत भक्त पुन्हा पोलिसांसोबत तेथे आला आणि म्हणाला, पांडुरंगाच्या मंदिरात माझे पाकिट हरवले आहे, कृपया शोधा. पोलिसांनी शोध घेतला, परंतु पाकिट काही मिळाले नाही. श्रीमंत भक्त नेहमीच आपल्या व्यवसायातील यशावर पांडुरंगाचा आशीर्वाद मानत असे आणि यावेळी त्याला पाकिट हरवल्याची चिंता होती. श्रीमंत भक्त पोलिसांना सांगत होता, पाकिट चोरले आहे याची खात्री आहे. त्याचवेळी पोलिसांनी नावाड्याच्या दिशेने संशय घेतला, कारण तो त्या ठिकाणी थांबलेला होता. तेव्हाच गोकुळला मनात विचार आला, पांडुरंगाने मला कधीही सांगितले की कोणालाही काही बोलू नकोस, पण आज मी त्यांच्या आज्ञेचा भंग करेल. गोकुळने पोलिसांना सांगितले, पाकिट नावाड्याने चोरले नाही, ते पाकिट खरं तर गरीब भक्ताने उचलले होते. तो गरीब भक्त आपल्या कुटुंबाला अन्न देण्यासाठी ते पाकिट घेऊन गेला आहे. पोलिसांनी नावाड्याला सोडून दिले आणि श्रीमंत भक्त पुन्हा पांडुरंगाच्या चरणी आभार मानून निघून गेला. रात्री पांडुरंग मंदिरात आला आणि गोकुळला विचारले, कसा होता तुझा दिवस? गोकुळ म्हणाला, देवा, मला वाटले होते की तुझ्या जागी उभे राहणे खूप सोपे असणार आहे, पण आज मला समजले की हे किती कठीण आहे. तुझे कार्य प्रत्येक दिवशी खूप अवघड असते, पण मी आज एक चांगले कार्य केले, कारण मी त्या गरीब भक्ताला त्याच्या आशीर्वादासाठी योग्य मार्ग दाखवला. पांडुरंग हसत म्हणाले, गोकुळ, तू माझ्या आज्ञेचा भंग केला आहेस. मी सांगितले होते की तू कोणालाही काही सांगू नकोस, पण तू त्याचे पालन केले नाही. तू समजू शकला नाहीस की ते एक सर्व खेळ होता. गोकुळ खाली मान घालून उभा राहिला. पांडुरंग पुढे म्हणाले, श्रीमंत भक्ताच्या पैसे त्याच्या व्यवसायात भ्रष्टाचाराच्या कारणाने आले होते. त्या पैशांनी त्याला व्यवसायात यश प्राप्त होणार होते, पण ते त्याच्या पापाच्या साठ्यातून अजून अधिक सापडला असता. त्याच्या पाकिटाला हरवणे आवश्यक होते, जेणेकरून तो त्या पैशांचा योग्य मार्गाने वापर करेल. गरीब भक्ताने त्याचे शेवटचा एक रुपया मला अर्पण केला होता. त्या विश्वासाच्या कारणाने त्याला पाकिट दिले. नावाडीचा प्रपंचही धोक्यात होता, म्हणून त्याला लहान संकटात अडकवणे आवश्यक होते. पांडुरंग हसत म्हणाले, तू माझ्या कामाचा भाग झालास, पण तू माझ्या कामावर पाणी फिरलेस. मनुष्याने प्रत्येक गोष्टीत देवावर विश्वास ठेवावा, कारण त्याचे कार्य भल्यासाठीच असते. तर मित्रांनो, आजच्या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की देवाचे कार्य नेहमी आपल्यासाठी चांगलेच असते. त्यावर विश्वास ठेवा आणि धैर्य बाळगा, कारण त्याचे मार्ग नेहमीच चांगले असतात.